काही ठिकाणी असं म्हणतात की त्रेतायुगी सुरुवात झाली आणि काही ठिकाणी म्हणतात की सतयुगी सुरुवात झाली.
त्या अक्षय शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे, कधी क्षय न होणारा. अक्षय तृतीयाचा दिवस हा संपूर्ण दिवस शुभ मानलेला आहे.
ही एकच अशी व्यक्ती आहे जे सात चिरंजीवमध्ये पण येतात आणि दशावतारामध्ये पण येतात.
दशावतारामध्ये पण येतात.
बरं, parshuram हे चिरंजीव आहेत, ते आत्तासुद्धा आपल्यावर आहेत.
चिरंजीव. हो हो.
तर त्यांचा उल्लेख रामायणात सुद्धा आहे, महाभारतात सुद्धा आहे. आणि लास्ट टाइम मी असं ऐकलं होतं की पांडव जे आहेत ते शेवट त्यांना भेटायचा त्यांनी प्रयत्न केला होता parshuram,
परशुरामांना कळालं की हा आपला धनुष तुटलेला आहे, तर parshuram ते बघायला आले तर कुणी तोडला तो.
तुटले नाही. नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद महाजन तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तर आजचा जो भाग असणार आहे तो असणार आहे अक्षय्य तृतीया व परशुराम जन्मोत्सव स्पेशल. तर आज मी आणि आमचे मित्र गौरव क्षीरसागर गुरु आम्ही अक्षय्य तृतीया व भगवान परशुरामांबद्दल खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत. आणि हो, गौरव माझा मित्र असल्यामुळे त्यांनी मला अवजाव करणं किंवा मी त्याला अवजाव करणं हे होणार नाही आहे. एकदम फ्रेंडली podcast होणार आहे. So let's enjoy the podcast. तर गौरव, तुझं स्वागत आहे the special corner marathi. सगळ्यात पहिले तर तुला अक्षय्य तृतीया आणि परशुराम जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
काय सांगशील?
तुम्हाला पण परशुराम जयंतीच्या अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा.
तर आपला जो आजचा विषय असणार तो असणार अक्षय्य तृतीया आणि परशुराम जयंती.
जयंती.
आपण आधी कव्हर करू अक्षय्य तृतीया. तर मग अक्षय्य तृतीया नक्की का साजरी केली जाते, काय करण्याची मग?
अच्छा. वैशाख शुद्ध तृतीयेला त्रेतायुगाचा प्रारंभ झाला. तर असं सांगितलं जातं का या दिवशीपासून कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात केली तर त्या दिवशी उत्तरोत्तर प्रगती होती असं सांगितलं जातं.
हां, म्हणजे काही खरेदी केली तर ते हां,
हां, त्याची प्रगती आपल्याला होणार. कोणती गोष्ट आपण घेतली तर त्याची उत्तर प्रगती होणार.
काही ठिकाणी असं म्हणतात की त्रेतायुगी सुरुवात झाली आणि काही ठिकाणी म्हणतात की सतयुगी सुरुवात झाली.
हं, हं.
आणि जसं आता मला सुद्धा काही माहिती त्याप्रमाणे की महर्षी वेदव्यास महर्षी वेदव्यास यांनी या दिवशी महाभारत लिहायला सुरुवात केली गणेशजींच्या हातून.
हं. हां, त्या दिवशी पण सुरुवात महर्षी वेदव्यासांनी.
हां, बरोबर. तर मग अक्षय आणि तृतीया याचा अर्थ काय होतो?
अक्षय ह्या शब्दाचा अर्थ असा आहे, त्या अक्षय शब्दामध्येच त्याचा अर्थ आहे, कधी क्षय न होणारा. अक्षय या शब्दाचा अर्थ त्या अक्षयमध्येच आहे, कधी क्षय न होणारा.
हां, कधीच नाश न पावणार.
ज्या गोष्टीचा क्षय होत नाही त्या गोष्टीला अक्षय म्हटलं जातं.
आणि तृतीया,
तृतीया शब्दाचा अर्थ की चंद्रमासातील तिसरा दिवस. चंद्रमासातील तिसऱ्या दिवसाला तृतीया असं म्हणतात, त्याच्यामुळे अक्षय तृतीया हा शब्द.
हां, त्याच्यामुळे अक्षय तृतीया. बरं, तर या दिवशी नाही का आपण म्हणतो की नवीन घर घेणं किंवा गाडी घेणं किंवा काही पूजा वगैरे करणं हे आपण शुभकार्य करतो, मग त्याबद्दल काय सांगता येईल?
हं. आता अक्षय तृतीयाचा दिवस हा संपूर्ण दिवस शुभ मानलेला आहे.
हां,
त्या दिवशी मुहूर्त बघण्याची काही गरज लागत नाही. अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणतंही जर आपण कार्य केलं, वाहन खरेदी केलं, त्या कार्यामध्ये उत्तर प्रकारे वाढ होणं, या गोष्टी मानल्या जातात. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी नवीन घर घेणं, नवीन प्रॉपर्टी घेणं किंवा एखादा नवीन कार्याला सुरुवात करणं ह्यासाठी तो अक्षय तृतीयाचा दिवस मानला जातो.
म्हणजे या दिवशी मुहूर्त पाहतच नाही, पूर्ण दिवस शुभ असतो.
मुहूर्ताची काही गरज नाही, पूर्ण दिवस शुभ मानला जातो.
बर. या दिवशी नाही का आपल्यात मानलं जातं की दान धर्म करणं, आपण दान देणं खूप महत्त्वाचं असतं अक्षय तृतीयेच्या दिवशी. तर मग हे का बरं, काय महत्त्व आहे याचं?
म्हणजे अक्षय तृतीयाला जर आपण एखादा दान धर्म केला तर त्या गोष्टी आपल्याकडे वाढतात. आता विशेष करून अक्षय तृतीयाला एखाद्या गोरगरिबाला आपण छत्री देऊ शकतो. आता उन्हाचा उन्हाळ्याचा महिना आहे, त्यामुळे एखाद्याला छत्री देऊ शकतो, पायात चप्पल घालण्यासाठी चप्पल देऊ शकतो. बरेच काही गोष्टी आहेत त्या आपण दानधर्म ज्या करतो त्या गोष्टीमध्ये वाढ होते.
हं.
म्हणून अक्षय तृतीयाच्या दिवशी दानधर्म केलेला चांगला असतो. ह्या दिवशीची अशी कथा आहे का त्या दिवशी पांडवांना अक्षय पात्र मिळालं का त्या पात्रामध्ये कधी अन्न संपत नसायचं.
हं. आणि मग जो जो युधिष्ठिर आहे तो जनरली सगळ्या गोरगरिबांना त्याची मदत करत होता, त्याच्यामुळं या दिवशी दानधर्म करतात, बरोबर?
हो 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 हो
आणि माझ्या मते अजून एक कथा आहे की कृष्णा सुदामाची, की सुदामा पोहे घेऊन आला होता कृष्णाकडे.
हो बरोबर बरोबर. सुदामा पोहे घेऊन सुद्धा यांच्याकडे आला कृष्णाकडे, तर त्या कृष्णाने सुदामाने कृष्णाला पोहे दिले. तर त्या म्हणजे त्या दिवशी त्या दोघांची पण भेट झाली होती.
हां हां हां.
त्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी त्या दोघांची भेट झाली होती.
आणि त्याच्यानंतर कृष्णाने त्याचं दारिद्र्य दूर केलं, त्याच्यामुळे आपण आता दानधर्माला जास्त मानतो.
हो हो दानधर्म जास्त करतो.
बरं. आता मग अशी तू बोलला होता तसं की या दिवशी कोणतंही वेळ पाहिली जात नाही, बरोबर ना?
हं, हं.
ओके, तुम्ही तू मग अशी कवर केलेच आहे.
हो हो
तर मला सांग की या दिवशी पितरांचं स्मरण सुद्धा करतात, तर मग ते का बरं किंवा काय?
हो. असं सांगितलं जातं की शास्त्रामध्ये त्या दिवशी पितरांचं स्मरण केलं जातं, कारण असं सांगितलं जातं की त्या दिवशी पित्र आपल्याकडे पाणी प्यायला येतात, त्यामुळे पितरांचं पण स्मरण केलं जातं.
बरं,
खास करून पिंडदान, तर्पण पण त्या दिवशी केलेलं उत्तम असतं.
चांगलं असतं.
हो
आता आपले अक्षय तृतीयेबद्दल बरेच क्वेश्चन कवर झालेले आहेत, ते काही शंका असतील तर विचारा कमेंटमध्ये.
हो हो
तर आता आपण काय करू की परशुरामांबद्दल थोडंसं जाणून घेऊ. तर आज parshuram जन्मोत्सव आहे, बरोबर?
ठीक आहे. पर parshuram जन्मोत्सव.
आज परशुरामांचा जन्म झाला, तर मला थोडी परशुरामबद्दल ओळख देशील नक्की कोण होते?
parshuram हे सात चिरंजीवापैकी एक होते. ते दश अवतारापैकी त्यांच्या सहावा अवतार त्यांचा parshuram हा होता. तर त्यांचे वडील परशुरामांचे वडील जमदग्नी ऋषी हे परशुरामांचे वडील आणि आई रेणुका माता हे परशुरामांचे, हो माहूरला रेणुका माता
रेणुका माता जे माहूरला असतात. हां. आणि माझ्या मते तरी ही एकच अशी व्यक्ती आहे जे सात चिरंजीवमध्ये पण येतात आणि दशावतारमध्ये पण.
दश अवतारामध्ये पण येतात.
बरं बरं, आपण म्हणतो की आजच्या दिवशी परशुरामाचा जन्म झाला, तर त्यांचा जन्म कसा कुठे झाला?
परशुरामांचा जन्म इंदोरपासून अठ्ठावीस किलोमीटर ती अंतरावरती भगवान परशुरामांचा जानापाव या ठिकाणी जन्म झाला.
आपला जो पुढचा प्रश्न आहे तो असा आहे की परशुरामांचे गुरु कोण होते, त्यांनी कोणाकडून विद्या प्राप्त केली?
परशुरामांचे गुरु भगवान शंकर म्हणजे महादेव परशुरामांचे गुरु, तर ते विद्या प्राप्त करण्यासाठी कैलास पर्वतावरती गेले होते, तिथे त्यांनी विद्या प्राप्त केली.
महादेव. आणि अशी एक कथा आहे आम्ही ऐकलेली की परशुरामांना अमरत्वाचं वरदान कसं मिळालं?
ऑफकोर्स ते त्यांच्या जे वडिलांनी दिलं, म्हणजे जमदग्नी ऋषींनी त्यांना वरदान दिलं, म्हणजे का दिलं?
रेणुका मातेकडून थोडीशी चुकी झाली. तर जमदग्नी ऋषींनी आपल्या पुत्रांना सांगितलं की आपल्या आईचा म्हणजे रेणुका मातेचा वध करा. तर कुणीही राजी झालं नाही वध करण्यासाठी.
तयार नाही आलं.
तर आपल्या वडिलांची आज्ञा मानून परशुरामांनी ती आज्ञा मानली आणि आपल्या आईचा म्हणजे रेणुका मातेचा वध केला.
मांडली. हां.
तर जमदग्नी ऋषींनी आपलं जे काही खुश होऊन त्यांना वरदान दिले, तीन वरदान दिले.
हां.
तर त्यांनी पहिलं वरदान मागितलं की आपल्या आईला जिवंत करा.
माझ्या आईला जिवंत करा.
तर आईला जिवंत केलं, दुसरं झालं भावांना जिवंत करा, तर त्यांचे भाऊही जिवंत झाले.
दुसरं माझ्या भावांना जिवंत करा.
तर खुश होऊन जमदग्नी ऋषींनी खुश होऊन एक वरदान दिलं की तुम्ही इथून पुढे अमर राहा.
अमर व्हावं. त्याच्यानंतर आत्तापर्यंत सुद्धा ते आपण म्हणतो आहेत आपल्यामध्ये.
आत्तापर्यंत ते हो आहे ते.
तर अ, अजून एक कथा अशी येते की परशुरामांनी एकवीस वेळेला पृथ्वी क्षत्रिय विहीन केले असं म्हणतात. एकवीस वेळेला जे वाईट होते, म्हणजे वाईट क्षत्रिय होते, ऑफ- चांगले नाही, वाईटचे क्षत्रिय होते, त्यांचा अंत केला. तर मग त्यामागचं कारण काय होतं, काय स्टोरी होती?
कार्तवीर्य अर्जुनांनी हा एक मोठा राजा होता.
हां.
तर त्या राजाने जमदग्नी ऋषींना मारण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांना नंतर मारलंच.
हां. मारलं.
जमदग्नी ऋषी हे सात ऋषींपैकी एक होते.
हां.
तर परशुरामांना वाटलं की हे यांनाही मारू शकतात, तर मग सामान्य माणसाचं काय आहे, म्हणून त्यांनी यांचा वध करण्याचा रौद्ररूप धारण केला आणि त्यांचा सत्क्षत्रियांना मारण्याचा वध केला आहे.
हां. काय काय त्यांचं रौद्र रूप धारण केलं आणि सगळ्या वाईट क्षत्रियांना मारायला सुरुवात केली. बरं. आणि पुढची कथा अशी आहे, म्हणजे पुढचा आमचा प्रश्न असा आहे की परशुरामांना परशु म्हणतो आपण, तो प्राप्त कसा झाला?
हो हो.
तर पुढचा आपला प्रश्न असा राहील की परशुरामाला जो ज्यांचा परशु होता तो कसा प्राप्त झाला, कसा मिळाला?
भगवान परशुरामांना हा परशु भगवान शिवाकडून मिळाला. तर भगवान परशुराम हे शिवाचे भक्त म्हणजे शिष्य होते.
मोठे भक्त. हां.
तर त्यांची भक्ती बघून त्यांना विद्युबे नावाचा परशु दिला त्यांना, विद्युबे नावाचा
विद्युबी. बरं. जसं आपण म्हणतो की परशुराम हे चिरंजीव आहेत, ते आत्तासुद्धा आपल्यावर आहेत.
चिरंजीव. हो हो.
तर त्यांचा उल्लेख रामायणात सुद्धा आहे, महाभारतात सुद्धा आहे.
हम्म.
तर मग रामायणात उल्लेख कसा आहे सांगू शकशील थोडंसं?
रामायणामध्ये असा उल्लेख आहे की जो पिनाक धनुष्य आहे त्याला शिवधनुष म्हणतात.
हां.
तो धनुष परशुरामांनी परशुरामांनी राजा जनकला दिला.
हां.
तर तो राजा जनकने रामायणामध्ये जो स्वयंवराचा कार्यक्रम होता तो स्वयंवरामध्ये रामाने तो धनुष्य दोरी बांधून म्हणजे तो तोडला,
हां. ते प्रत्यंचा बांधायचे, तो तुटला त्यांच्याकडून. हां.
तुटला त्यांच्याकडून तो. तर मग तो परशुरामांना कळालं की हा आपला धनुष तुटलेला आहे.
तुटलेला आहे.
तर परशुराम ते बघायला आले तर कुणी तोडला तो, तर त्यांची अशी त्यांना कळलं की हे आपलं दोन्ही विष्णूचेच अवतार आहेत.
हां. आपलेच अवतार आहे, श्रीकृष्णाचे अवतार आहेत.
हो, म्हणून मग त्यांनी रामाला नमस्कार केला आणि ते परत गेले.
आणि परत गेले. म्हणजे परशुरामांनी जनक आहे त्याला सांगितलं होतं की तुमचा जो तुमची जी मुलगी आहे, तुमची जी कन्या आहे, तिच्याकरता जो योग्य वर असेल तो या धनुष्यावर प्रत्यंचा चढवू शकेल.
हो, योग्य वर आहे, चलू शकेल.
तिथं भरपूर राजा आले ते आणि रावण पण आलता, पण त्याला पण जमलं नाही ते.
भरपूर राजा आले,
ते रामाने येऊन ते तोडलं, म्हणजे म्हणजे तुटलं त्याच्याकडून ऑब्व्हियसली, ते प्रत्यंचा चढवताना तुटलं.
त्याला नाही जमलं. रामायण तुटलं ते.
आणि मग त्याच्यानंतर ऑब्विसली दोघांची भेट झाली. मग आधी आधी रागात आले ते वाटतं ना,
हो, दोघांची भेट झाली. हो, रागात आले ते, म्हणून त्यांना त्यांना वाटलं की आता हा धनुष आपला कुणी तोडला आहे, तर ते बघण्यासाठी आले.
कोण आहे? हा,
तर मग त्यांना दोघांची भेट झाली, त्यांना कळलं की आपले हे दोन्ही विष्णूचेच अवतार आहेत.
विष्णूचे अवतार आहेत. मग ते नमस्कार करून की भेटून परत गेले.
हो हो हो.
पुढचं असं आहे की महाभारतात पण उल्लेख येतो परशुरामांचा, तो कसा?
महाभारतामध्ये असा उल्लेख आहे की भीष्म आणि कर्ण यांचे गुरु म्हणून त्यांचा महाभारतामध्ये उल्लेख दिला आहे.
हा, म्हणजे आपण ऐकतो ना की कर्ण खोटं बोलला होता परशुरामांशी, कारण parshuram क्षत्रियांना शिकवत नव्हते.
हो हो. क्षत्रियांना शिकवत नव्हते parshuram.
हां, कारण मग काय आलं की कर्ण खोटं बोलला की मी ब्राह्मण आहे म्हणून.
मी ब्राह्मण आहे म्हणून त्यांना शिकवलं गेलं.
पण हां
पण त्यांना नंतर कळालं की हा क्षत्रिय आहे म्हणून म्हणून त्यांनी त्यांना सांगितलं की तुझी काय विद्या प्राप्त केली ती विद्या तुझी ऐन वेळेस विसरशील.
हां तू ऐन वेळेस जाऊन विसरशील, जेव्हा गरज आहे तेव्हा तुला विसरशील तू, म्हणजे श्राप देईल त्यांना.
हो हो हो. हो
ओके. आणि मी कथा ऐकली अजून एक, जी खरी आहे की नाही माहीत नाही मला, कारण ऑफ ऑफकोर्स आपण चॅनल्स म्हणा किंवा व्हिडिओमधून पाहतो की भीष्म आणि parshuram यांचं युद्ध झालं होतं, ज्यामध्ये म्हणजे भीष्म जे आहेत ते शिष्य आहेत परशुरामाचे, पण तरी भीष्म जिंकले होते.
हो. शिष्य आहेत परशुरामांचे.
तिथे इतकं पारंगत करून ठेवलं होतं परशुरामांनी भीष्मांना की त्यांनी परशुरामाला पण हरवलं.
परशुरामांना हरवलं, बरोबर.
मग ते खुश होऊन त्यांनी मग त्यांना बरेच वरदान दिले होते. तर पुढचा प्रश्न असा आहे की आपण म्हणतो की parshuram चिरंजीव आहेत आहेत म्हणजे, तर आत्ता parshuram कुठे असतील?
बरोबर. parshuram हे सात चिरंजीवापैकी एक आहेत, बरोबर. आता ते parshuram जे आहे ते ओरिसा राज्यामध्ये महेंद्रगिरी पर्वतावरती त्यांचा वास आहे.
महेंद्रगिरी पर्वत.
महेंद्रगिरी पर्वतावरती.
आणि लास्ट टाइम मी असं ऐकलं होतं की पांडव जे आहेत ते शेवट त्यांना भेटायचा त्यांनी प्रयत्न केला होता परशुरामांना, पण ते शक्य झालं नव्हतं I think. Okay, तर Gaurav thank you so much, तू इथं आलात, आम्हाला टाईम दिला त्याबद्दल, आणि आमच्या एक छोटीशी आठवण भेटे please.
Thank you.
Thank you so much. So that's it for today. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे मित्रमैत्रीण नातेवाईक खुर्चीत बसावेत, त्यांनी काही अचीव केलं असेल किंवा त्यांचा कोणता स्टार्टअप असेल, तर मला ईमेलवर मेल करा किंवा या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता. आणि जर तुम्हाला podcast आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटू एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see, have good and bye.